नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे पाच हजार सातशे एकावन्न क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला आवक आली चार हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये जात आहे लोकल कांदा. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे आठशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे दोन हजार सातशे सात क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये.